नमस्कार, आपण पाहत आहात Alamgir news live twenty four, बातम्या अहमदनगर जिल्ह्यातील.
मौजे चितळी येथील गायरान जमीन सातबारावर नोंद लावण्यात यावा. एकलव्य संघटना महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने शिवाजीराव ढवले, राज्यमंत्री दर्जा असलेले, यांच्या नेतृत्वाखाली जिल्हाधिकारी कार्यालयात निवेदन. आज दिनांक आठ ऑक्टोबर दोन हजार चोवीस मंगळवार रोजी महाराष्ट्र संघटक श्री मोहन शाबू गोलवाड व सौ वैजयंता गोलवाड यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही खाली सह्या करणारे भिल्ल जातीचे शासनाच्या सर्व सुविधांपासून वंचित आहोत. आम्ही मौजे चितळी येथील जमीन सर्वे नंबर सुमारे तीस ते पस्तीस वर्षापासून नांगरणी, पाळी, पेरणी करून पिकांचे उत्पादन घेत आहोत. सदर त्या जमिनीवर आमचा संपूर्ण कुटुंबाचा उदरनिर्वाह अवल अवलंबून आहे. आम्ही सदरील जमीन गेल्या तीस ते वर्ष पस्तीस वर्षांपासून आम्ही अतिक्रमण केल्यामुळे आमच्यावर कुठलेही पोलीस केस किंवा खटले दाखल झाले नाहीत. शासनाचा असा नियम आहे की भूमिहीनांना जमीन मिळाली पाहिजे. तरी जिल्हाधिकारी साहेबांना विनंती की आम्हाला भिल्ल जातीतील वंचितांना न्याय मिळावा व आम्हाला जमीन मिळावी व पुढील कारवाई चालू करण्यात यावी. यावेळी ज्ञानदेव आहेर, अशोक आहेर, सुखदेव आहेर, दिलीप आहेर, सुनील आहेर, लहानू आहेर, तुलसीराम आहेर, सोमनाथ आहेर, अक्षय आहेर, सचिन आहेर आदी नागरिक भव्य संख्येने यावेळी उपस्थित होते.
मी चितळी गावचा नागरिक आहे. पाथर्डी तालुका, चितळी हे अं, गाव माझं आहे. तर समस्या अशी आमची का आम्ही गायरानमध्ये राहत होतो, तर तिथे आम्हाला घरकुल आलेले ते बांधिता येणार, गावकरी बांधून देणार, हे व्हायनात, नावचं नसल्यामुळं काही रेकॉर्ड. बरं, लाईट घ्यायला गेलं तर लाईट बी लोक तोडून टाकीत, हापशे बंद पडलेलं आहे. सरपंचाला सांगितलं तर तेव्हा आम्हाला सांगतोय का तीन हजार रुपये गोळा करा, मग मी नीट करून देतो. त्या हापशेची अं, नोंद बी नाही. त्याची नोंद फक्त लावली कुठं? ग्रामपंचायतमध्ये, पंचायत समितीला नोंद नाही. त्याच्यामुळे त्याचं बी डोकं चालणार, त्याला काही पैसे येत नाही त्या हापशेला. त्याच्यामुळे त्याने आम्हाला सांगितलं एक तीन हजार रुपये गोळा करा, तेव्हा मी तुम्हाला नीट करून देईन. बरं, ते झालं बंद पडलं. आम्ही त्या रानात बोर बी घेतलेले आहेत गायरांमध्ये पाणी पिण्यासाठी. तर आकडा टाकून लाईट आणली, लोक रात्री आमची वायरी बी कापून नेते. तिथं लाईटची बी आम्हाला सोय नाही. कमीत कमी आम्हाला तिथं पंधरा सोळा वर्षाच्या पुढे दिवस झाले असतील तसं तिथं राहत होतो आम्ही. आमची पिढी गेली तिथं बी, आमचे आईबाप सुद्धा ते रानात काही वारले तिथं, म्हणजे हे झालेली आहेत. असं येण्या जाण्याला बी अं, रस्त्याची काही सोय नाही आम्हाला. मग वेळ घुसावं लागत वावरातून इकडून तिकडून असं कोणाचे बी. हा, आणि ट्रॅक्टर मुरमाला येते तिथं आणि गेलो आम्ही त्यांना सांगायला तर हानमार करतात, काही दारू पिऊन येतात, बाया माणसाला आमच्या काही बी बोलतेत, शिव्या देतात, काही बी असं बोलतेत आणि जातीहून बोलतेत, भेलते आमकं तमकं काही बी. ह्योच माझा भाऊ आहे, याचं गत्र धरलं. मी कामाला गेलतो रानात तर याला हानमार केलं एक जणांनी लगेच धक्काबुक्की, दारू पिऊन येऊन ते म्हणले तुमचे सपर हे करू, आमकं करू, मोडून टाकू, पेटून देऊ, तुम्हाला गावात राहून सुद्धा द्यायचं नाही, नोटिसा देऊन तुम्हाला उठून पाठवू म्हणले इथं. असं करतात गावचे लोक आम्हाला.
चितळीगाव, तालुका पाथर्डी, जिल्हा अहमदनगर येथे भिलवस्ती आदिवासी गायरानमध्ये यांनी अतिक्रमण केलेले, पण यांना आतापर्यंत कुठे कशाची सुविधा सरकारने दिलेली नाही. तर एकलव्य संघटनेचे मोहन गोलवाड आणि वैजयंताताई गोलवाड, महाराष्ट्र संघटक शिवाजी ढवळे साहेबच्या मार्गदर्शनाखाली आम्ही त्यांची बैठक घेतली. खरोखर पाणी केली साहेब, खरोखर परिस्थिती नादानी या लोकांची की यांना पाण्याची सोय नाही, लाईट नाही, यांचे लेकराबाळाचे शिक्षणाची सोय नाही, यांची इतकी गरीब सोय, गरिबीची सोय की यांना आतापर्यंत कोण कोणत्या बी सरकारने काहीच यांना दिलेलं नाही. की यांना यांची अशी अडचण आहे, यांना जाती दाखला, कुपन, आधार कार्ड, यांना घरकुल आले तर जागा नाही आणि अतिक्रमणमध्ये गायरानमध्ये राहतात. आणि सरकारने एकूण लोकांनी काय म्हणायचं की बुवा गायरान हे गरिबासाठी, आदिवाशांचे. बरं, आदिवासी हा देशाचा मालक साहेब. आज विचार करायची गोष्ट आहे, यांचा जर कोण विचार नाही केला तर आम्ही एकलव्य संघटना बंड पुकारल्याशिवाय कधी राहणार नाही.
मी वैजयंता महिला संघटना असं आमच्या आती क- यांनी केलेले गायरा जमीन. मग आता हे आ, अ, त्यांना ते यांना वाचा नाही फोडलेली आजपर्यंत, यांना वाचा कुणी फोडली नाही आणि कोणी गा त्यांना घरकुल नाही दिलेलं, कोणी ज- पाण्याची सुविधा नाही, लाईटी सुविधा नाही. ही कवर आज त्यांचे पंचवीस तीस वर्ष झालेले त्यांचे तिथं राहिलेले. मग यांच्या राहायचं सुविधाच नाही. आम्ही जाऊन पाहिलं त्यांच्या असं त्यांना जायला सुद्धा रस्ता नाही. रस्ता नसल्यामुळे आम्ही जाऊन बघितलं, त्यांना तर वावर आहे तर त्यांना करून खाता येत नाही. हा लाईट आहे, ग- लाईट घ्यावा तर लाईट घेऊन देत नाही. तर कशासाठी आदिवासी आहे तर आम्ही मग आदिवासीला वाचा कोण फोडणार? मग आता आम्ही स- आदिवासी आहे तर मग आम्ही स- हे जे गेले पाणी केले, मग आम्ही आहे तर नाही पाठिंबा काय त्यांच्या पाठिंबा एकल्या संघटनेच्या पाठिंबा आहे. नाही केलं तर आम्ही संघटना हे करू.
मी अक्षय दिलीप आहेर, राहणार चितळी, पाथर्डी तालुका, अहम जिल्हा अहमदनगर. चितळीत आम्ही गा गायरान धरलेलं आहे. गायरानामध्ये आम्हाला कोणत्याही प्रकारची शासनाची सुविधा नाही आहे. लाईट नाही, पाणी नाही, रस्ता सुद्धा नाही आम्हाला. आम्ही लोकांच्या विहिरीतून जाऊन पाणी शोधून आणतो. आमची परिस्थिती आम्हालाच माहिती आहे. आमच्या एक हापशा दिला आहे तिथं ग्रामपंचायतीमध्ये, त्याची सुद्धा नोंद नाही ग्रामपंचायतमध्ये.
सरपंचाचं बोर्ड.
सरपंच आ- आम्ही सरपंचाकडे गेलो हापशाचं ते बा हे करायला, तर हापसा सरकार ते सरपंच म्हणे का तीन हजार रुपये मागवतो नीट करण्यासाठी.
तीन हजार रुपये मागतो नीट करायला. त्याची पंचायत समिती नोंद नाही.
आम्ही कुठून द्यायचे? आमचीच अं, खूप हालचाल परिस- परिस्थिती वाईट असल्यामुळे आम्ही काय पैसे जमा करू शकत नाही.
पंचायत समितीत नोंद नाही त्याची.
आणि त्या हापशाची पंचायत समितीमध्ये सुद्धा नोंद नाही आहे.
नोंद नाही. आम्ही जिल्हाधिकारी
आम्ही जिल्हा अधि- अधिकारी कलेक्टर ऑफिसमध्ये आलो, इथं आमचे दखल घ्यावं म्हणून.
कलेक्टरला दखल घ्यावा म्हणून.